मंडळी, मराठी मालिका विश्वातील अशा काही मालिका आहेत की त्या बंद होऊन किती वर्ष झाली असली तरी त्या मालिका किंवा त्या मालिकात काम केलेल्या कलाकारांची प्रेक्षक आवर्जून आठवण काढतात. अशीच एक मालिका होती, ती म्हणजे एकत्र कुटुंब पद्धतीवर आधारित असलेली ठिपक्यांची रांगोळी. या मालिकेतील प्रत्येक पात्राने प्रेक्षकांना आपलंसं केलं. अप्पू आणि शशांकच्या जोडीने प्रेक्षकांची चांगलीच मनं जिंकली. पण गेल्या वर्षी ठिपक्यांची रांगोळी या मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतला. 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. आता या मालिकेतील कलाकार नवनवीन रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील मानसी कानेटकर म्हणजेच अभिनेत्री सई कल्याणकर shubhvivah या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. अभिनेत्री मधुरा देशपांडे व अभिनेता यशोमन आपटे यांची प्रमुख भूमिका असलेली shubhvivah ही मालिका स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. याच मालिकेत सईची एंट्री झाली असून एका महत्त्वाच्या भूमिकेत ती दिसणार आहे. याचा व्हिडिओ नुकताच समोर आला आहे. तर shubhvivah या मालिकेत पुढच्या भागात काय होणार याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत अभिनेत्री सई कल्याणकरची एंट्री पाहायला मिळत आहे. तर सई shubhvivah या मालिकेत आकाशची मैत्रीण देवांगीच्या भूमिकेत झळकणार आहे. तर सईने या अगोदर सोनी मराठीवरील अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत झळकली होती. या मालिकेत सईची बाईकवर जबरदस्त एंट्री दाखवण्यात आली होती. अभिनेत्री जान्हवी तांबट व अभिनेता अजिंक्य राऊत यांची या मालिकेत प्रमुख भूमिका होती. तिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने मालिका, चित्रपट, नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या, जसं की तुझे नि माझे घर श्रीमंताचे, दख्खनचा राजा ज्योतिबा, बाप्पा मोरया, भेटी लागे जीवा, फ्रेशर्स या मालिकांमध्ये तिने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात. तर सईला या नव्या भूमिकेसाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा शुभेच्छा. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. हॅलो.